रोज घरात काय स्वयंपाक करायचा हा बेसिक प्रश्न बऱ्याच महिलांना पडतो. त्यातल्या त्यात जेव्हा घरात कोणी आजारी आहे आणि त्याला नॉर्मल अन्न आपण देऊ शकत नाही आणि त्याच्या जिभेला चव नाही, त्याला ताप आला आहे, अशक्तपणा आला आहे, काहीच जात नाही आणि अशा वेळी काय करायचं हे सुचत नाही. तर आजचा व्हिडिओ त्यासाठी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बऱ्याचशा अशा प्रश्नांची उत्तरं मिळतील. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की पथ्याचं जेवण नेमकं कसं बनवायचं आणि त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज. नॉर्मली पथ्य या शब्दाचा अर्थ आहे की रस्त्यावरती आणणारा, म्हणजे आपल्या शरीरात जो काही बिघाड झाला असेल आणि त्यामुळं आपल्याला जो आजार झाला असेल त्याच्यामुळं पचनशक्ती बिघडलेली असताना नॉर्मल अन्न आपण खाऊ शकत नाही आणि ते खाल्लं तरी पचू शकत नाही. अशा वेळी पचायला हलकं रुचकर असं अन्न जे थोडे दिवस आपण घेतल्यानंतर परत आपण नॉर्मल डाएटवर शिफ्ट होऊ शकतो, हे म्हणजे पथ्याचा आहार. त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये बऱ्याच छान रेसिपीज सांगून ठेवलेल्या आहेत. बऱ्याचदा आपण जे काय पंचकर्म आम्ही करवतोय, वमन विरेचन, त्याच्यानंतर संसर्जन क्रम म्हणून पण ह्या रेसिपीज आम्ही पेशंटला सांगतोय, ज्याच्यामध्ये हळूहळू पातळपासून जडपर्यंत, सेमी सॉलिड आणि मग सॉलिड आहारापर्यंत शिफ्ट केलं जाते. त्याच्यामध्ये नॉर्मली 3-4 दिवस हे खाऊन मग नॉर्मल डाएट घेतलं जातं. त्याच्यामध्ये बेसिक सगळ्यात पहिल्या पचायला जो पदार्थ हलका आहे तो म्हणजे मंड. मंड म्हणजे तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये 10 ते 14 पट पाणी घालायचं आणि ते ओपन शिजवायचं आणि जर जरुरीनुसार थोडंसं मीठ घ्यायचं किंवा बिना मिठाचं पण तुम्ही ते घेऊ शकताय. ते व्यवस्थित गाळून फक्त प्लेन पाणी प्यायचं. जेव्हा शिजलं असेल तेव्हा ते तांदूळ फुटतात आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून तुम्ही ते गाळून घेऊ शकताय. हे पचायला अतिशय हलकं असते, म्हणजे ज्या माणसाला काहीच पचत नाही आहे त्या व्यक्तीला व्यवस्थित ते पचण्यासाठी हेल्पफुल असते. शिवाय ते भूक वाढवते, पचन सुधारते आणि मलमूत्र विसर्जन व्यवस्थित होण्यासाठी त्याची मदत होते. त्यानंतर असते पेया. पेया ही मंडपेक्षा थोडीशी घट्टसर असते, ज्याच्यामध्ये आपण 8 पट पाणी घालून तांदूळ शिजवतोय आणि त्याच्यामध्ये त्या तांदळासकटच ती प्यायला द्यायची असते. ही मंडपेक्षा थोडीशी जास्त घट्ट असते आणि थोडं जास्त भूक लागायला लागल्यानंतर ती आपण घेऊ शकतो. याच्यामुळं वातानुलोमन व्यवस्थित होते, म्हणजे पोट साफ व्हायला त्या व्यक्तीला त्याची मदत होते. त्यानंतर आहे विलेपी, म्हणजे घट्ट पहिल्यापेक्षा पेयापेक्षा घट्टसर भात असल्यासारखं, म्हणजे मऊ भात सॉफ्ट, त्याच्यामध्ये तुम्ही फोडणी घालून त्याला अजून टेस्टी बनवून ते पण देऊ शकताय. हे अजून जरा ताकद वाढवायला हेल्पफुल असते. त्यानंतर असते यवागू. यवागूमध्ये कडधान्यांचा आपण वेगवेगळ्या कढण बनवतोय. म्हणजे मुगाचं कढण जर आपण बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये मूग व्यवस्थित स्वच्छ धुवून त्याच्या 12 ते 14 पट पाणी घालून त्याला ओपनली शिजवायचं आणि त्याला धने, जिरे, हळद, मीठ, हिंग याची तुपात फोडणी द्यायची. ते अतिशय चवीला छान होते. ते तुम्ही प्लेन फक्त वरचं पाणी पण देऊ शकताय किंवा चांगली भूक असेल तर थोडं त्यातलं मूग पण त्याच्यासोबत देऊ शकताय.
हे झालं मुगाचं कढण. त्याच्यानंतर आहे कुळीथाचं जे काय आपण कढण बनवतो, त्याच्यामध्ये कुळीथ म्हणजे छोटे छोटे लाल हुलगे, तांबडे हुलगे म्हणून दुकानात मिळतात, किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला ते इझिली मिळून जातील. हे चवीला अतिशय सुंदर असतात. त्याच्यामध्ये तुम्ही 14 ते 16 पट पाणी घालून ओपन त्याला शिजवायचं आणि हे थोडं कठीण असते, त्यामुळे पहिले 1-2 तास ते व्यवस्थित भिजत घालायचं, म्हणजे लवकर शिजते. याच्यामध्ये कुकरचा वापर अजिबात करायचा नाही, ओपन शिजवणं ते नेसेसरी असते. त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्टची तुम्ही फोडणी देऊ शकताय. तुपामध्ये हळद, मीठ, हिंग, जिरे व्यवस्थित फोडणी देऊन अतिशय टेस्टी होते ते. आणि जर पीठ वापरायचं असेल तर पाणी उकळल्यानंतर आपण ज्याप्रमाणे बेसनचं पिठलं वगैरे करतोय तशा प्रकारे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून थोडीशी लसणाची फोडणी देऊन तसं पण तुम्ही ते खाऊ शकताय. हे पण पचायला अतिशय टेस्टी असते. आणि जेव्हा कफाचा काही त्रास होत असतो, म्हणजे सर्दी होते, घसा पॅक झाला आहे किंवा डोकं दुखतं आहे, अशा वेळी हे अतिशय छान आहे. ते आतून तुमचं स्वेदन करतं आहे, म्हणजे घाम आणायला आणि ताप कमी करायला पण हे इम्पॉर्टंट असते. विशेषतः जेव्हा पोट साफ होत नाही, म्हाताऱ्या माणसांमध्ये ही तक्रार जास्त असते की आजारी पडल्यावर त्यांचं पोट साफ होत नाही, अशा वेळी त्यांना जर हे दिलं तर पोट साफ व्हायला पण मदत होते. त्यामुळे हे पण तुम्ही ट्राय करा. त्यानंतर आहे की साळीच्या लाह्यांचं आपण पेस्टसारखं करू शकतो आहे. म्हणजे साळीच्या लाह्या उकळत्या पाण्यात थोड्या घालून एक ग्लासभर पाणी घेऊन त्याच्यात मूठभर साळीच्या लाह्या घालायच्या, ते शिजू द्यायच्या. थोडे शिजल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आणि त्याला फोडणी द्यायची. हे पाणी पण अतिशय टेस्टला चांगलं असते. आणि ज्यांना फार सारखं सारखं तहान लागते आहे किंवा अशक्तपणा आला आहे किंवा पित्ताचा जिथं पण प्रॉब्लेम होतो आहे, बाकी दुसरं काही पचत नाही आहे, तेव्हा तुम्ही साळीच्या लाह्याचं हे अशा प्रकारचं पाणी त्यांना दिलं तर अतिशय टेस्टी असते आणि उपयोगाचं होतं. त्यानंतर आपण आमसूलचं सार बनवू शकतो आहे. म्हणजे आमसूलचे 2-4 तुकडे घेऊन ते पाण्यात भिजत घालायचे ग्लासवर आणि नंतर ते गाळून त्याला फोडणी द्यायची. त्याच्यामध्ये तुम्ही हळद, मीठ, जिरे, हिंग ह्या सगळ्याचा वापर करून कोथिंबीर घालून ते अजून टेस्टी बनवू शकते. म्हणजे जेव्हा तोंडाला काहीच चव नाही आहे आणि वाताशी रिलेटेड जे पण काही प्रॉब्लेम्स असतात त्याच्यामध्ये टेस्ट वाढवण्यासाठी आणि अन्नाची रुची निर्माण करण्यासाठी हे आपण वापरू शकतो. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी अतिशय टेस्टी असं एक मांसरस नावाचा पदार्थ सांगितला आयुर्वेदात. त्याच्यामध्ये डायरेक्ट नॉनव्हेज नाही खायचं आहे, पण नॉनव्हेज तुपात व्यवस्थित भाजून त्याच्यामध्ये 10 ते 12 पट पाणी घालून ते व्यवस्थित उकळायचं आणि जेव्हा पूर्णपणे त्याचे पीसेस शिजतात किंवा थोडंसं त्याच्यात विरघळायला चालू होतं, त्याचा कलर चेंज होतो आहे, ग्रेश कलर होतो आहे, थोडंसं थिक होतं आहे, असं झाल्यानंतर ते गाळून घ्यायचं किंवा मग त्याच्यामध्येच फोडणी घालायची वरून तुपाची आणि त्याच्यामध्ये हिंगवाष्टक वापरू शकताय तुम्ही. लवण भास्कर नावाचं औषध मिळते, ते आम्ही वापरतो टेस्ट एन्हान्ससाठी किंवा पचन सुधारण्यासाठी. नॉर्मली तुम्ही हिंग, जिरे, मीठ, मोहरी याचं फोडणी त्याच्यामध्ये घालू शकताय. आणि ते घेतल्यानंतर त्याच्यातले थोडे पीस पण जर पचत असतील त्या व्यक्तीला तर देऊ शकताय, नाहीतर मग फक्त वरचं प्लेन पाणी काढून दिलं तर विशेषतः तापानंतर जो थकवा येतो आहे आणि पूर्ण ताप गेला आहे त्याच्यानंतर तुम्ही मांसरसाचा उपयोग करू शकताय. किंवा ज्यांना जॉईंट्सशी रिलेटेड कुठले प्रॉब्लेम्स आहेत, पेन होतात किंवा फारच अशक्त झाले आहे, वजन वाढत नाही, या सगळ्या केसेसमध्ये मांसरसाचा अतिशय चांगला उपयोग होऊ शकतो. आणि याच्यामध्ये विशेषतः मटण वापरणं नेसेसरी आहे. चिकनचा मांसरस शक्यतो नसतोय करायचा, मटनचाच जास्त हेल्दी असतो. आणि तुपाची फोडणी घातली तर त्याचे अजून गुणधर्म वाढायला मदत होते. याशिवाय हे सगळे पदार्थ च्या सोबत पण तुम्ही साळीच्या लाह्यांचा उपयोगमध्ये आधी करू शकताय. राजगिऱ्याचे लाडू जे पचायला अतिशय हलके असतात ते वापरू शकताय. आणि जेव्हा पण थकवा जास्ती येतो आहे किंवा उन्हाळ्याच्या काळात सातूचं पीठ पण वापरू शकताय, त्याचं पण तर्पण योग नावाचं एक कॉम्बिनेशन बनवू शकतो आहे. ह्या सगळ्या गोष्टींची रेसिपीज आम्ही ऑलरेडी त्याचे व्हिडिओज बनवलेत आणि त्या सगळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देते. तुम्ही प्रत्येक हे व्यवस्थित डिटेलमध्ये बघू शकताय आणि ह्या सगळ्याचा उपयोग तुमच्या घरातल्या कुठल्याही आजारी व्यक्तीसाठी किंवा वृद्ध व्यक्तीसाठी किंवा अगदी लहान बाळाला ज्याला तुम्ही 6-7 महिन्यानंतर काहीतरी आहार ट्राय करताय, वेगळं टेस्टसाठी ट्राय करताय, त्याच्यासाठी पण तुम्ही हे घेऊ शकताय. आणि दीर्घकालीन आजारानंतर जे काय थकवा येतो आहे त्या सगळ्यामध्ये शरीराची झीज भरून निघण्यासाठी या सगळ्या पदार्थांचा अतिशय चांगला उपयोग होऊ शकतो आहे. ह्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला जरूर उपयोगी पडेल, कारण कधी ना कधीतरी प्रत्येकाला अशी कंडिशन येते आणि ज्यांना पण याची गरज असेल तुम्ही जरूर शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशीच शास्त्रोक्त आयुर्वेदाविषयीची माहिती यापुढेही घेऊन येईपर्यंत धन्यवाद.